माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण म्हणतो संभाजी महाराज अजून आहेत, तर त्यांना मृत्युंजय अशी उपमा दिली आहे, तर तुम्हाला वाटतं खरंच की मृत्युंजय अजूनही जिवंत आहे आपल्यात?
मला असं वाटतं ज्या वेळेस मी हिंदू धर्माच्या मानसिकता पाहतो, हिंदू समाजाच्या मानसिकता अभ्यासतो, तर मला असं वाटतं की संभाजी महाराजांचं शक्तिस्थान अजून आहे. म्हणजे वडू, तुळापूर ह्या तीर्थक्षेत्रांवरती संभाजी महाराजांची ऊर्जा पूर्णपणे जागृत आहे, पण ती ऊर्जा आत्मसात करण्याच्या बाबतीत मात्र हिंदू खूप कमी पडलेले आहेत असं मला वाटतं.
बलिदान समजलंय का हिंदूंना आजपर्यंत संभाजी महाराजांचं?
संभाजी महाराजांचं जे बलिदान झालेलं आहे त्याचे जर खरं कागदपत्र इतिहासात जे उपलब्ध आहेत आज सुद्धा, ते जर वाचले तर किती जण ते पचवू शकतील याच्यावर मला शंका आहे. कारण इतकं जहाल, इतकं दाहक आणि त्या बलिदानाचं वर्णन त्या शब्दांचे म्हणजे त्या काळातले ते संभाजी महाराजांवर झालेल्या अत्याचारांचे जे शब्द त्या कागदांमध्ये उमटलेत ना, ते वाचल्यानंतर माझी मती अस्थिर झाली होती, माझी मानसिक अवस्था बिघडली होती. मी म्हटलं की एक शरीर म्हणून यांनी हे सहन कसं केलं असेल, इतकं दाहक बलिदान आहे, ते लोकांच्या समोर प्रस्थापितच झालेलं नाहीये, तर तो पचवण्याचा प्रश्नच फार लांब जाऊन पडतो, असा तो विषय आहे.
संभाजी महाराजांचं बलिदान आत्ताच्या हिंदू धर्मामध्ये काही बदल आणू शकतो का?
संभाजी महाराजांचं बलिदान आत्ताच्या हिंदू धर्मामध्ये हजार टक्के बल बदल आणू शकतो. म्हणजे जी भारत माता आपली आहे ती सर्वप्रथम आहे, सर्व पूजनीय आहे, सगळ्यात पवित्र आहे. आणि लक्षात घ्या की शाहीर योगेशांनी जे गीत लिहिले ते गीत असं आहे की मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढाया था, हे दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. म्हणजे त्या कालखंडामध्ये शंभू राजांनी जे बलिदान आत्मसात केलं, म्हणजे जे बलिदानाच्या माध्यमातून या भारत मातेच्या गर्भावस्थेला, या भारत मातेच्या संजीवन अवस्थेला आपल्या बलिदानातून संजीवनी पाजलेली आहे. कारण नाहीतर भारत मातेचं अस्तित्वच राहिलं नसतं. आणि हे बलिदान समजून घेतल्यानंतर भारत मातेसाठी सर्वस्व अर्पण करण्याची प्रेरणा निर्माण होते. ते बलिदान हे, त्या बलिदानातून भारत मातेला नवीन संस्कार, नवीन जीवन, नवीन जीवन पद्धती आणि स्वतःच्या देशाबद्दल आणि धर्माबद्दल असलेला ज्वलंत अभिमान जागृत होणार आहे. ते संभाजी महाराजांचं बलिदान आहे. पण ते बलिदान समजलं पाहिजे असं मला वाटतं.
आता जसे छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर पूर्ण कार्यभार छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगावर आला होता, काही मंडळी त्यां मंडळी त्यांच्या विरोधातही होती. तर अशा वेळी स्वराज्य सांभाळणं, रयतेला सांभाळणं, घर सांभाळणं हे कसं काय त्यांनी अ, व्यवस व्यवस्थित पार पाडलं असेल?
शंभू छत्रपतींनी शंभू छत्रपतींचं हेच तर कौतुक आहे की ते वयाने तेवीस चोवीस वर्षांचे आहेत आणि तेवीस वर्षांच्या असल्यापासून ते बत्तीस वर्षाचे असेपर्यंत, म्हणजे बत्तीसाव्या वर्षी शंभू छत्रपती पकडले गेलेले आहेत.
हां.
तुम्ही एक कालगणना मांडा किंवा तुम्ही एक गणित बांधा की एक छत्रपती म्हणून कारभार बघतायत, पण ते कुठंच परास्त नाही आहेत. गनिम आक्रमक झालेला आहे, शंभू छत्रपती परास्त नाही आहेत. गनिम धाक झालेला आहे, संभाजी महाराज त्याच्याहून धाक बनलेले आहेत. औरंगजेब जिथं जिथं संभाजी महाराजांवर मानसिक आघात करतोय ते सुद्धा संभाजी महाराज थांबवतायत. मग संभाजी महाराज हे बौद्धिकरित्या, शारीरिकरित्या आणि निर्णय घेण्याची क्षमता इतकी प्रगल्भ आहे संभाजी महाराजांची की ते शिवरायांचे आठवावे रूप, जे समर्थ रामदास स्वामींनी संभाजी महाराजांकडे एक पत्र पाठवलं की त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की शिवरायांचे आठवावे रूप, खूप मोठं पत्र आहे ते, ते काय दोष आरोपणाचं पत्र नाहीये, ते मार्गदर्शन हेतू असलेलं पत्र आहे. मार्गदर्शन केलेलं आहे शंभू छत्रपतींना. पण त्यावेळेस ते काय म्हणतायत, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, म्हणजे हे सगळं आत्मसात करा. छत्रपती शिवरायांचीच मूर्ती आपल्या हृदयस्थानी प्रस्थापित करा. आणि मला असं वाटतं संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्या हृदयस्थानी शंभर टक्के प्रस्थापित केलेली आहे, म्हणून ते यशस्वी ठरलेले आहेत. सगळीकडं संभाजी महाराज यशस्वी आहेत, सगळीकडं सगळ्या लढायांमध्ये संभाजी महाराज यशस्वी आहेत. शहाजादा मोज्जम आहे, त्याच्या विरुद्ध जे युद्ध लढलेले आहे संभाजी महाराजांनी, त्याला संपूर्ण कोकणांच्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांमध्ये उतरवलेले आहे. आणि कोकणांच्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांमध्ये उतरवल्यानंतर त्याचं जे सैन्याची शक्ती होती ती सगळीकडे विभागली गेलेली आहे. आणि त्याला एवढं मोठं सैन्य घेऊन आलंय की त्याच्याच हाताच्या बाहेर ती सैन्याची परिस्थिती गेलेली आहे. आणि एका टप्प्यात आल्यानंतर संभाजी महाराजांनी त्याला चोपून काढलेलं आहे पूर्णपणे. म्हणजे शहाजादा मोज्जम हा पूर्ण शक्तीनिशी संभाजी महाराजांचं स्वराज्य उद्ध्वस्त करल म्हणून उतरवला होता, पण शहाजादा मोज्जमनी एवढा मार खाल्लेला आहे की त्याचेच सैन्य म्हणतात की अक्षरशः जे जड जवाहर आणि मोठे मोठे गालीचे आणि मोठे मोठे कोट्स अंगावर घालून संभाजी महाराजांना चाल करून आले होते, ते सगळे फाटक्या कपड्यानिशी औरंगजेबासमोर जाऊन थांबलेले आहेत. हा संभाजी महाराजांचा पराक्रम, हा संभाजी ही संभाजी महाराजांची युद्धनीती आणि हा संभाजी महाराजांचा प्रताप. जसं शिवचरित्रात अनंत विविध भाग आहेत ना, तसंच संभाजी महाराजांच्या चरित्रात सुद्धा अनंत विविध भाग आहेत, त्यांच्या सुद्धा युद्धशैली आहेत, त्या लोकांना शिकवल्या पाहिजेत.
आता जसं प्रत्येक युद्धाआधी संभाजी महाराज संभाजी महाराजांचं युद्ध आधीचं आणि युद्धामध्ये असलेलं रूप ज्यांनी ज्यांनी पाहिलंय तर त्याबद्दल काय सांगाल?
एक कॉन्द दी अवेलरियो आहे, ब्लेन्स लिंची आहे, किंवा आमचे अजून एक मित्र आहेत अक्षयजी चंदेल, ते परकीय संभाजी महाराजांवरती ज्या परकीय लोकांनी लिहून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये पण त्यांचं ते खूप सुंदर अभ्यासू विश्लेषण करतात. तर संभाजी महाराज युद्धभूमीत कसे असायचे, तर इंग्रज लोक म्हणतात की दोन्ही हातात तलवारी धारण करून कदाचित ऐन वेळेस किंवा कधी कधी दातात दातावरून संपूर्ण घोडा कंट्रोल करायचे ते, आणि स गनिमाच्या गोत्यात जर शिरले तर फक्त गनिमांची मुंडकीच उडताना दिसायची. रक्तामासाचा चिखल करूनच संभाजी महाराज युद्धभूमीतून परत येणार. इतका दाहक, इतकं ज्वलंत आणि इतकं मजबूत अंग धर्मवीर संभाजी महाराजांचं होतं. आणि अशी वर्णनं सापडतात आपल्याला. म्हणजे जसं की हनुमंत म्हणजे त्यांचेच मित्र आहेत त्यांच्यासोबत कवी कलश, त्यांना संभाजी महाराजांनी शेवटच्या क्षणी जे युद्ध केलं, जे संगमेश्वरला केलं, आणि तिथं केल्यानंतर संभाजी महाराजांचं जे ज्वलंत स्वरूप पाहून त्यांची संपूर्ण तुलना, त्यांच्या शक्तीची तुलना हनुमंतरायासोबत करावं असं वाटलं की नाही. त्या वाटिकेमध्ये सीतामातेची आज्ञा घेतल्यानंतर रावणाचे किंकर म्हणा, रावणाच्या अष्टप्रधानांची मुलं, रावणाचा मुलगा सगळे ठेचून मारून टाकलेले आहेत हनुमंतानी, आणि त्यांच्या रक्ताने लाल झालेला हनुमंत रावणासमोर उभा केला.
बरोबर.
त्याच पद्धतीने त्या संगमेश्वरी ए धावत आले सिंहाला पकडायला हजारो लांडगे एकत्र यावेत त्या प्रकारे संभाजी महाराजांवरती हे हिरवी ढेकणं आक्रमण करत होते. पण ह्या भगव्या रक्तांनी न्हालेले संभाजी महाराज काय अनोखेच होते. म्हणून तर त्यांच्या पराक्रमाची, जिवंत बघितलेल्या पराक्रमाची तुलना त्या हनुमंताच्या पराक्रमासोबत केली. काय पराक्रम करत असतील संभाजी महाराज, म्हणून ते महापराक्रमी आहेत हे लक्षात घ्या.
युवराज ते छत्रपती हा प्रवास खूप खडतर आहे संभाजी महाराजांच्या आयुष्यात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
बघा, संभाजी महाराजांवरती स्वकीयांचा आघात प्रचंड झालेला आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत निष्ठावंत पंडित आहेत त्या पंडितांनीच संभाजी महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसून फार मोठा राष्ट्रद्रोह केलेला आहे. पण तरी सुद्धा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी या सगळ्यांना एकदा अभय दिलं. आणि हे का तर युवराज अवस्थेमध्ये संभाजी महाराजांवरती एक आघात झालेला आहे आणि त्यांनी संभाजी महाराज खूप दुखावले गेले. आणि मी हा प्रवास सांगतोय तो छत्रपती कालखंडातला सांगतोय, तरी त्यांना अभय दिलं आणि त्यांनी चूक केल्यानंतर राष्ट्रद्रोहाची जी शिक्षा असते तीच संभाजी महाराजांनी त्यांना दिलेली आहे.
पण फार पूर्वी संभाजी महाराजांच्या हृदयात सखोल असं रामायण गेलेलं आहे. रामायणाचा संस्कार त्यांच्यावरती झालेला आहे. म्हणून मला असं वाटतं की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं आत्मसीकरण करताना किंवा त्यांच्या आठवानंतर मला प्रभू रामचंद्रांची आठवण होते किंवा रामांनंतर मला संभाजी महाराज आठवतात. ते एकच एक स्वरूप आहेत वैचारिकरित्या, पराक्रमाच्या तुलनेत म्हणतोय मी, शरीराने वेगळे वेगळे असतील. पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज युवराज असताना एक पत्र लिहित आहेत. ते पत्र आज सुद्धा आहे आणि शिवदे सरांच्या वाचण्यात ते पत्र आलेलं आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात माझ्यासोबत स्वकीय, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या म्हणजे सावत्र आईचं सुद्धा नाव घेतलेलं आहे, सोयराबाईंचं. ते म्हणतात तिच्यापासून सगळे स्वकीय माझ्यासोबत चुकीचं वागले, माझ्यावर आघात केले, माझ्या मनावर आघात केले, तरी पण माझं प्रत्येकासोबतचं जे आचरण आहे ते प्रभू रामचंद्रांसारखं राहिलेलं आहे आणि प्रभू रामचंद्रांप्रमाणेच मी यांना सगळ्यांना ट्रीट केलेलं आहे असं संभाजी महाराज म्हणतायत. म्हणजे एखाद्यासोबत वागण्याची जी पद्धत असते ती संस्कारातून संभाजी महाराजांनी इतकी व्यवस्थितरित्या हाताळलेली आहे की संभाजी महाराजांनी त्यांच्याकडून कोणालाच दुखवलेलं नाहीये. हा संभाजी महाराजांचा मोठेपणा युवराज असतानाच आहे. आणि यांनी चुका करून सुद्धा वारंवार या स्वकीयांच्या चुका संभाजी महाराजांनी माफ केल्या, हे ते छत्रपती असतानाच आहे. पण अंतिम क्षणी राष्ट्राचा निर्णय राजाला घ्यावा लागतो, कारण राजा कालस्य कारणम, राजाच्या जर निर्णयात चूक झाली तर संपूर्ण राष्ट्राला भोगावं लागतं. अशी लोक राष्ट्रात ठेवणं चुकीचं होतं. संभाजी महाराजांनी मारून टाकले, त्यांचा विषय तिथंच संपलेला आहे. म्हणून संभाजी महाराज कुठेही चुकीचे सिद्ध होत नाहीत. पण हा फरक आहे युवराज ते छत्रपती ह्या प्रवासामध्ये.
छत्रपतीबद्दल. आता असं म्हणतात की जसं ज्या वेळेस संभाजी महाराजांना पकडलं, ज्यांची ज्यांची नावं आली त्यातीलच एक नाव स्वकीय म्हणजे कवी कलशाचं देखील येतं, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कवीजी संभाजी महाराजांना प्रथमतः आग्र्यात भेटलेले आहेत. म्हणजे आग्रा ज्यावेळेस शिवछत्रपती ते सगळं प्रकरण झालं तिकडं औरंगजेबाच्या दरबारातलं, तिथं कवीजी शिवाजी महाराजांच्या सेवेत त्यांच्या कामात आले आणि ते दहा वर्षांनी संभाजी महाराजांना मोठे आहेत, म्हणजे दहा वर्षांनी ते शंभू छत्रपतींपेक्षा मोठे आहेत कवी कलश. पण त्यांची मैत्री खूप घट्ट झालेली आहे, कारण कवी कलश सुद्धा संस्कृतचे जाणते आहेत, शंभू छत्रपती सुद्धा संस्कृतचे जाणते आहेत. साहित्यांची निर्मिती करणे, काव्य रचणे, देवतांचे अभंग रचणे, या सगळ्या एकत्र राहून त्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे शंभू छत्रपतींसोबत जसं कवी कलश आपल्या म्हणजे राजदरबारात राहिले, तसं स्मशान क्षेत्री सुद्धा त्यांनी त्यांची साथ सोडलेली नाहीये. म्हणजे ही गोष्ट दरवेळेस सांगताना राहून जाते शंभू चरित्राच्या अभ्यासकांकडून, पण ती अभ्यासपूर्वरित्याच मी सांगतोय की मध्य मध्यंतरी कालखंडामध्ये कवी कलश सुद्धा बदमाश होते आणि कवी कलश सुद्धा फितूर होते, असं काही लोक प्रचार प्रसार करत होते, चुकीचा प्रचार प्रसार करत होते. पण लक्षात घ्या, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांवरचा जितका भयंकर अत्याचार केलेला आहे तर तेवढाच भयंकर अत्याचार शंभू राजांसमोर कवी कलशांवर केलेला आहे. कारण शंभूराजे तो अत्याचार बघून घाबरतील, डगमगतील आणि इस्लामला बळी पडतील. पण कवी कलश सुद्धा त्या अत्याचाराला बळी पडले नाहीत आणि त्यांनी तो अत्याचार सहन केला. आणि त्यांची भावना अशी होती की माझ्या राजाच्या आधी माझ्यावर हा अत्याचार करा, आणि अशी एक भावनिक भावना पण होती आणि राष्ट्रीय भावना पण त्यांच्या अंतःकरणात होती. म्हणून ते स्वामीनिष्ठ कवी कलश म्हणून गौरविले जातात. आणि तसंच शंभू छत्रपतींनी ते अत्याचार सहन केले. हा त्यांच्या मैत्रीतलं एक नातं आहे जे कधीही आपण तोडू शकत नाही.
आता छत्रपती संभाजी महाराज जेव्हा छत्रपती झाले तेव्हा आर्थिकरित्या स्वराज्य खूप खचलेलं होतं, आर्थिक मानसिक जसंही असेल, तर ते उभारण्याचं काम जे संभाजी महाराजांनी केलं तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी खरं बोलायचं झालं तर कसं होतं, संभाजी महाराजांना जी सिस्टीम मदत करणार होती आर्थिकरित्या राष्ट्रपोषक करण्यासाठी, ती पूर्ण सिस्टीमच औरंगजेबाने करप्ट करून ठेवली होती. संभाजी महाराजांचा शेतसारा मग शेतीच जाळून टाका यांच्या, संभाजी महाराजांच्या लष्करावर सारखं आक्रमण करत राहिल्यानंतर आर्मी त्यांची वीक होणार आहे. औरंगजेब ह्या नीती सारख्या सारख्या संभाजी महाराजांसमोर प्रस्थापित करत होत्या. पण तरी सुद्धा एवढा आर्थिक भार, राष्ट्राचा आर्थिक भार आपल्या मस्तकावरती घेऊन संभाजी महाराजांनी कधीही कुठलाही म्हणजे शेतकऱ्याला त्रास दिलेला नाहीये. म्हणजे आपल्या पित्याप्रमाणेच, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शासन करत असताना मिरचीच्या देठासही धक्का लागलेला नाहीये. इतक्या जहाल परिस्थितीमध्ये, इतक्या ज्वलंत अंगामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान संभाजी महाराजांनी होऊ दिलं नाही, धर्मावरती आक्रमण होऊ दिलं नाही, मंदिरं पडू दिले नाही. सात लाखाचं सैन्य आहे औरंगजेबाचं, त्याचा आदेशच आहे तोडा, जाळा, मंदिरं फोडा, बलात्कार करा, हे पण आक्रमण होऊ दिलं नाही. विविध प्रांतांमध्ये जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी डोकं वरती काढलं त्यांना संभाजी महाराजांनी संपूर्णरित्या ठेचलेलं आहे, संपवलेलं आहे. पण संभाजी महाराजांनी आर्थिक जोखीम पण एकदम सुंदर सांभाळली, पण ती प्रबळ करण्याच्या बाबतीत मात्र थोडंसं महाराजांना अपयश नाही म्हणता येणार, पण संभाजी महाराजांना कुठंतरी संघर्ष करावा लागला असं आपल्याला सांगता येईल त्या माध्यमातून.
आता असं म्हणतात की या पिता पुत्रांपेक्षा मोठं कोणी नाही, तर आजचा आजचा जो समाज आहे तर ह्या पिता पुत्रांकडनं काय आदर्श घेऊ शकतो?
संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांकडून आदर्शच घ्यायचा असेल तर आज आपण खूप वेळा बघतो की आपण ज्यावेळेस टीम वर्क करत असतो किंवा स्वतःही काम करत असतो आपण, त्यावेळेस आपण कायम अपेक्षा करतो की माझ्याकडं ही गोष्ट येऊ द्या, मग मी ही गोष्ट करेल, मग आपण तसं करू. पण मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपल्याला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज निष्काम कर्मयोग शिकवतात. म्हणजे त्या कर्मयोगातून मनुष्य घडणारे असा योग आपल्याला शिकवतात आणि तो निष्काम कर्मयोग सुखाला लाथ मारल्यावर निर्माण होतो, सुख त्यागल्यानंतर निर्माण होतो.
प्रभू रामचंद्र पूजनीय काय आहेत? कारण प्रभू रामचंद्रांनी स्वार्थाचा त्याग केलेला आहे. प्रभू रामचंद्र युवराज होणार आहेत, पण ते युवराज्य त्यागू शकतात आणि प्रभू रामचंद्र पित्याच्या वचनाखातर वनवासात जाऊ शकतात. तसंच धर्मवीर संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे राष्ट्रासाठी सर्वस्व त्यागलेले आहे, सकल सुखांचा केला त्याग. आणि संभाजी महाराज सुद्धा उपभोग शून्य स्वामी आहेत, त्यांना कसल्याही गोष्ट भोगण्याची इच्छा आकांक्षा नाहीये. तर ते एवढे मोठे आहेत, मनाची शक्ती त्यांची जागृत आहे, त्याच्यामुळेच इतकं म्हणजे बत्तीसाव्या वर्षी अनंत गोष्टींची प्रलोभनं मुलांना हवी असतात. त्या म्हणजे ब त्या बत्तीसाव्या वर्षी संभाजी महाराजांनी स्वतःच्या शरीराचा असा त्याग केलेला आहे बलिदानाच्या माध्यमातून. हा राष्ट्र साक्षात्काराचा विषय, हा राष्ट्र प्रबळ करण्याचा विषय, तो मुद्दा समजला की आपल्या मनात राष्ट्र साक्षात्कार होईल आणि आपण देशाला प्रबळ करू शकू असं मला वाटतं.
आता ह्या पुस्तकाचं नाव वीराग्रणी हिंदू आहे. त्यातल्या अनुक्रमामध्ये एका अध्यायाचं नाव धर्मवीराग्रणी आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
धर्मवीराग्रणी म्हणजे संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी ज्या कालखंडात ते धर्मरक्षण केलेलं आहे ते धर्मरक्षण आपल्यालाही जमलं पाहिजे. म्हणजे मला मी हे कायम म्हणतो, त्या आळंदीमध्ये समाधीस्थ बसलेले ज्ञानोबाराय अजून सुद्धा आहेत, संजीवन अवस्थेत आहेत, पण त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, त्यांच्या ज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी धर्माला इतकं सुंदर जपून ठेवलेलं आहे की जग जगद्गुरु तुकोबाराय अजून सुद्धा आहेत. म्हणून तर जी पालखी चालती, त्यांच्यासोबत जी पावलं चालतात ती आध्यात्मिक प्रचिती आहे. सज्जनगडावर समर्थ रामदास स्वामी आहेत. त्याच पद्धतीने ज्ञानोबा, तुकोबा, रामदास, एकनाथ, नामदेव हे जे आपल्या संत आहेत, इथं जेवढे जेवढे संत झाले आपल्या इथे चोखामहार झाले, म्हणजे जेवढ्या प्रत्येक जातीत आपल्या इथं संत आले आणि त्यांनी आपल्याला आत्मसाक्षात्कार दाखवला. तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी आपल्याला राष्ट्र साक्षात्कार दाखवलेला आहे. कारण राष्ट्र टिकलं तर ह्या सगळ्या गोष्टी टिकणार आहेत. म्हणून तो मार्ग आणि त्यांनी ओळखलेला धर्म ओळखला पाहिजे, हे ते सांगण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर. आणि आजकालच्या जीवनामध्ये जसं शिवछत्रपतींनी, संभाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य उभारलं, पण आज आपण बघतो की आपल्या आपल्यातच जातीवाद आहे हिंदूंमध्ये, तर तो कसा कमी करता येईल आणि शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर्श ठेवला पाहिजे त्याच्यासाठी?
मी तर असं म्हणतो की जर वेळेस आपण म्हणतो की संभाजी महाराजांना इस्लामनी खूप धाक स्वरूपातून मारलं, पण संभाजी महाराजांच्या बलिदानाचा मतितार्थ कधी हिंदूंना समजलाच नाही हो. कारण जेवढे आघात मुसलमान करत होते संभाजी महाराजांच्या शरीरावर, त्याच्याहून जास्त आघात तर आपण आता जातीवाद करून करतोय. म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की आत्ताच्या परिस्थितीत आपण हे बघतो की कुठल्या जातीचा मनुष्य कुठल्यासाठी लढलाय. म्हणजे आमच्या जातीचा मावळा असा लढलाय म्हणून त्या जातीला एक स्वतंत्र बांधणी केल्या जाते. अरे पण तो मावळा त्या हिंदवी स्वराज्यासाठी लढला आणि त्या हिंदू धर्मासाठी लढला, तो भले कुठल्याही जातीतनं लढलेला असेल, तर त्याचं धोरण समजलं पाहिजे. संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी किंवा संभाजी महाराजांनी शेवटच्या कालखंडामध्ये जी जातीवाद संपावा आणि संपूर्ण राष्ट्र सगळे हिंदू एकत्र आल्यानंतरच उभं राहू शकतं, हा राष्ट्र साक्षात्कार त्यांच्या बलिदानातून घडवून आणला. आणि हे झालेलं आहे बरं का. त्या कालखंडामध्ये राजस्थान म्हणा किंवा याच्या व्यतिरिक्त इतर प्रांतात सुद्धा संभाजी महाराजांच्या बलिदानातनं धडे लोकांनी घेतले आणि औरंगजेबावर आघात केले. म्हणजे सगळ्या प्रांतातल्या लोकांना, सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र करून संभाजी महाराजांनी बलिदानातून ही सगळी संसाराची म्हणजे राष्ट्रीय संसाराची मोहीम उभी केली. हे आपल्याला समजलं तर जातीवाद संपून जाईल हिंदू धर्मामधला.
आता त्या काळात इस्लाम किंवा औरंगजेबाने जातीवाद पसरवला, तसं तुम्हाला आत्ता वाटते की आत्ताही इस्लाम जातीवाद पसरवतोय?
अ, वास्तविक पाहता हिंदू धर्माच्या विरुद्धच इस्लामची सगळी धा जहाक धोरणं आहेत, ती संपवायची असतील तर एकच उत्तर आहे, संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या चरित्राचं घरोघरी आणि सामूहिकरित्या पारायण होणे.
बरोबर. आता आपण थोडं अ, सागराकडे जाऊया. तर आपण बघतो की जंजिरा आपल्या हातात पडला नाही, तर त्यासाठी खूप प्रयत्न केले गेले. तर संभाजी महाराजांनी असं काय काय केलंय की सिद्धी खेरीतला तो गडच सोडावा लागला?
संभाजी महाराज सिद्धीच्या विरुद्ध ज्या वेळेस युद्धासाठी उतरले, लक्षात घ्या मुद्दा, त्यावेळेस एक गोष्टीचा अभ्यास त्यांनी केलेला आहे की हा जो सिद्धी होता ना तो समुद्र किनाऱ्यावरून कोकणपट्टीत यायचा आणि हिंदूंवरती नको इतके घाणेरडे अत्याचार करायचा. म्हणजे त्या अत्याचार मी कॅमेऱ्यासमोर सांगू पण शकत नाही, इतके भयंकर अत्याचार तो करायचा. तर ते थांबवण्याकरता संभाजी महाराजांनी काय केलंय, तर ते थांबवण्याकरता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी संपूर्णरित्या त्याच्या विरुद्ध जी लढाई केलेली आहे ना, सेतुबंधन करून दाखवलं, दिवस रात्र लढीमार केला, तोफेंचा मारा केला. त्यामुळं संभाजी महाराजांना त्याचं युद्ध वैचारिकरित्या जिथं थांबवायचं होतं तिथपर्यंत त्यांनी थांबवलेलं आहे. पण काही स्वराज्यावरती काही वेगळे संकट आल्यामुळे संभाजी महाराजांना ती भूमी सोडावी लागली. पण संभाजी महाराजही त्या युद्धात यशस्वी आहेत. त्या युद्धाचा बारकाईने अभ्यास करा तुम्ही, ते तुम्हाला समजेल.
आता आपण असं म्हणू, जसं शिवाजी महाराजांनी आरमार तयार केलं, तसं संभाजी महाराजांनी त्यांचे पावलोपावली आरमार तयार केलेलं आहे का?
नाही, शिवाजी महाराजांच्याच आरमाराचं धोरण संभाजी महाराजांनी पक्क केलं पुढच्या कालखंडामध्ये.
पुस्तकातील अनुक्रमामध्ये अजून एक अध्याय आहे, वेड्यांचा प्र वेड्यांचा हा प्रपंच, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की ज्यांनी काहीच हातात नसताना फक्त इच्छाशक्तीच्या बळावरती एवढं मोठं हिंदवी स्वराज्य निर्माण करून दाखवलं, मग ते बाजी असतील, येसाजी असतील, सूर्याजी असतील, तानाजी असतील, सगळे छत्रपती शिवरायांचे एक एक नरवीर मावळे, तसंच धर्मवीर संभाजी महाराजांसोबत सुद्धा उभे राहिलेले संताजी धनाजी असतील किंवा गोमाजी काका असतील, घोरपडे असतील, पण या अनंत लोकांनी एक वेगळाच संसार केला, जगाच्या व्यतिरिक्त असलेला, राष्ट्रासाठी असलेला संस्कार, की ज्यांनी कधीतरी घोड्यांवरती भाकरी खाल्ल्या, म्हणजे तलवारीच्या टोकावरती आपल्या सगळ्या जीवनरेषा आखल्या. अशा लोकांचा अशा लोकांचा प्रपंच कसा असेल? पूर्णपणे राष्ट्राचं वेड लागलेला, जगावे मातृभूमीसाठी, मरावे मातृभूमीसाठी, पिचावे मातृभूमीसाठी, लढावे मातृभूमीसाठी, आम्हा वेड हे एक, असा हा वेड्यांचा प्रपंच आहे. तोच तुमच्या आमच्यात उतरावा, तुमच्या आमच्यात बिंबावा, म्हणून हा वेड्यांचा प्रपंच आपण केला पाहिजे असं मला वाटतं.
आता तुम्ही खूप एवढं संभाजी महाराजांबद्दल वाचता, लिहिता, त्यांचं बलिदान वाचले, तर तुमचा काही अनुभव आहे का बलिदानबद्दल?
माझा असा खरंच हा संपूर्ण महाराष्ट्राने ऐकावा असा खरा अनुभव आहे, एकदम खरा, एकदम खरा अनुभव आहे. मी याच्यात काही खोटं सांगत नाहीये. एक तुळापूर आणि वडू या क्षेत्री म्हणजे बलिदान मी लिहिताना तर मला अनेक वेळा संभाजी महाराजांच्या अशा काहीशा शक्तींचा अनुभव झालेला आहे. पण म्हणजे मी नाही म्हणत त्याला मी काही अध्यात्माचं स्वरूप वगैरे असं काही देत नाहीये, पण खरंच एक ऊर्जा असतात ज्या संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या ऊर्जा आपल्याला शहाणं करतात आणि आपल्या रक्तातलं हिंदुत्व जागृत करतात, हे निसंशयपणे. पण एक एक गोष्ट आहे की श्री क्षेत्र तुळापूर येथे माझे अत्यंत जवळचे मित्र राहतात, कुमार शिवले म्हणून, तर तर ते शिवले फॅमिलीतलेच आहेत आणि ते रोज तिथं आपल्या सवंगड्यांना, समविचाराच्या लोकांना एकत्र करून संभाजी महाराजांची पूजा करतात, त्या तीर्थक्षेत्राची पूजा करतात. आणि त्यांनी मला दिवाळीत एक अनुभव सांगितला होता. ते म्हणाले की एक मुलगी तिथं आत्महत्या करायला आली होती तुळापूर या क्षेत्रावरती, आणि त्या मुलीला संभाजी महाराजांच्या ऊर्जेने थांबवलं, असं तिचा स्वतःचा अनुभव जिवंतपणे तिने त्या कुमारदादाला सांगितलं आणि त्या कुमारदादाने मला सांगितलं. म्हणजे संभाजी महाराजांच्या बलिदानाला जाणून घेतल्यानंतर त्या मुलीच्या मनामध्ये परिवर्तन घडलं. संभाजी महाराज एवढ्या जहाल आणि दाहक परिस्थितीमध्ये जर मृत्यू सोडत नाहीयेत तर आपण सुद्धा असं आत्महत्या करून आपलं जीवन नाही संपवलं पाहिजे. दुर्दैवाने मला त्या मुलीचं नाव माहिती नाहीये, पण त्या मुलीमुळं, म्हणजे तिने संभाजी महाराजांचं बलिदान आतनं जाणून घेतलं आणि तिच्यात ते परिवर्तन घडलं. एका मुलीला नवीन आयुष्य मिळालं संभाजी महाराज. इतकं संभाजी महाराजांचं चरित्र ज्वलंत आहे आणि पवित्र आहे असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजी महाराज हे आपलं हिंदू धर्माचं रक्षण अजूनही करतायत का?
संभाजी महाराज अजूनही आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करतायत त्यांच्या चरित्राच्या माध्यमातून, त्यांच्या जिवंत स्वरूप असलेल्या त्या वीराग्रणी स्वरूप असलेल्या समाधीच्या स्वरूपातून, त्यांनी जिवंत ठेवलेल्या सगळ्या तीर्थक्षेत्र आणि धर्मक्षेत्रांच्या माध्यमातून संभाजी महाराज अजूनही आपलं संरक्षण करतायत. म्हणून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आणि हे सगळं जाणून घेतल्यानंतर आपल्या रक्ताचा जो रंग पालटणार आहे आणि आपल्या शरीरामध्ये जे वीराग्रणी तत्व जागृत होणार आहे ते म्हणजे वीराग्रणी हिंदू.